हं, घ्या जेवा गड्या जेवा. हो जेवतो, घे जेव तू बी. जेव मुन्नी, तूच कामी पडली बापा आज तर.
काय तर आता एकमेकीच्या कामी पडायला लागते, नाही तर काय तर आता तुया मा घरी काय राहीन तर तू कामी पडशील. हाताले हात राहते ते, म्या करू लागलं तू करू लागशील.
हो बिलकुल, तुझ्या घरी कोणताही कार्यक्रम राहू ना, मी पहिले येईन तुझ्या घरी करा साराले. अं, बरं झालं तू आली आज, तू ना गीताले घेऊन आली तर बरं झालं बापा, नाही तर बस माझा हसा दिसत होता, कसं करू ना काय करू. होऊन जात होतं व, त्या पाच सहा जणी सात आठ जणी भिडलो असतो तर होऊन गेलो असतं. काय होऊन गेलं असतं म्हणतं शांताबाई, अर्ध्या घंट्यात काय पाच सहा जणी लागल्या तर काय अर्ध्या घंट्यात शिजून जाते काय? आता कोणते नवाडे पाहुणे होते बाहेर गावचे, आपल्या गावातलेच होते. आणि मनीषाची सासू तिची ननद आली तर ते राहतेच आले, तर काय चालले होते काय ते भातच. एक घंटा लेटही झाला असतं तर काही फरक नाही पडला असता. हो नाही पडला असता फरक. जेवा जेवा घ्या, आ- आणतो अजून भाजी गिजी. एवढं तर खाऊ देऊ माय, पहिले वाढलं ना जेवा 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 करतो हं. जेवतो ना मग आणतो भाजी गिजी. आता बस तू, जेवतो आम्ही, तू जेव. हो घ्या. चांगले झाले बघ कमला कपडे मी आणले ते घालून दिले का नाही घालून दिले? घालन ना आता, ते सुटर घालून आहे बापा थंडीची, घालन सगळेच कपडे घालन, फेकतो थोडी, सगळेच घालायला लावतो ना आता, तीन महिने सगळेच घालून देतो ना तिले. हो लेकराले जेवढे कपडे असले तेवढे कमीच राहते लेकराले, गंदे करतेत. हो पाच सहा जोड बदला लागते ना दिवसातून, रातचे पाच सहा, मग डायपर पहनून देते तरी बी. हो लागतेच व लागतेच, दूध गीत सांडवते त्याचे खराब होतेच कपडे, लेकराचं घरच तसं राहते, लागतेच कपडे लेकराले. चाल बाबा मी जेवतो आता पोट पोट, तुम्ही राग गोष्टी करत मग तिकडे माझ्या घराकडे जायला अंधार पडते बापा. तुला भेव लागते काय तर अंधार पडते म्हणतो? नाही भेव घेता नाही लागत म्हणा मला, पण अंधाराच्या पडली गिरली तर मग अंधाराची गोट्याला ठेस लागून त्याचा भेव लागते, नाही तर मी भेट नाही मी, हा बिलकुल भेट नाही मी, कोणत्याच कायले भेट नाही मी. काय खोटी नको बोलत जाऊ इंदिरा, त्या दिवशी तर भल्ली बेजारली होती, काय वय तर तुला दिसलं होतं तर. अहो ते गोष्ट अलग होती, ते मला काय वाटलं कोणता डाकू होय का काय होय बाबा, आम्ही दोघे अं, बायाच होतो आणि तिची गँग आहे का काय आहे म्हणलं म्हणून भेलो आम्ही, मी भेले काय बोलले नाही. आणि जर आता येऊ दे ना मग गावात भेट म्हण, मग गावात भेट म्हणा मला तिले. हा हो, कशी काढतोस तिची कशी तर कोण होईन कोण नाही त्या दिवशी तर. हा उपाहून गेली, उपाहून गेली माय.
अहो डाकू नसन मग, डाकीन असन डाकीन, त्या नावराशी उतरली असन. पण तुझ्या नशीब तुले काही केलं नाही तिनं, नाही तर बस फिरवलं असतं तुले सडकी सडकीनं.
काय लेवा सडकीनं फिरवलं असतं तिले, आम्ही आमच्या गाडीवर बसून आणलं ना, हे इथपर्यंत आपल्या बस स्टँड पर्यंत बसून आणलं ना, आणि मग फिरवायचं होतं तर फिरवलं नसतं का तिनं, अशी आलो ना आणि उतरले आणि गाडी नाही चालू होत होती, आणि ते बसल्याबरोबर गाडी चालू झाली, थांब म्हणल्याबरोबर गाडी थांबली आपोआपच मग, आणि जातो कोण केलं ना, उपाहून गेली बापा.
नाही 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 लक्ष ठेवजो बापा, सावधान राहायजो इंदिरा, सावधान राहायजो तू. कधी ना कधी ते त्या नावशी रावणाशी उतरलं ते रा त्या नावराशी उतरलं ते डाकीनच होय डाकीनच होय अशी उपावते का कोणी? आणि पाहिजो बापा, लक्ष ठेवजो, हा ध्यान ठेवजो. आता दिसली गिसली ना बिलकुल गाडी थांबवजा नको.
काय गाडी थांबवजा नको म्हणतो, डायरेक्ट गाडी थांबूनच तर गेली होती, समोर चाललेच नाही ना, काय झालं होतं आणि काय नाही तर ते त्या दूर अंतरावर उभी होती, आमची गाडी इकडे थांबली होती आणि रमाचं लक्ष गेलं, मग मानावराशी उतरली असती, मलाच दिसली असती, रमाला कायले दिसली असती.
हो गड्या, नावराशी उतरलं राहिलं म्हणजे ज्याच्या नावराशी असली त्यालाच दिसते. आता नाही होते का नाही कोणी डाकूच असन बापा, नाही तर कोणी असन खरं खरं भुलली भटकली बाई असन कोणी डेरिंगबाज असंही असू शकते. काय माहीत मुले समोर झाले मार्ग नाही बापा. आणि तिच्यावरशी काही होतं नाही काही नाही, साजरीच बोलली. आणि मला माहीत आहे म्हणे आनंदपूरचं आनंद मला सगळं माहीत आहे म्हणे, अशी म्हणे बापा. असं वाटे का ते आपल्या आनंदपूरले ओळखतेच काय? ध्यान नको देऊ, असन कोणी आजूबाजूच्या गावातले, आजूबाजूच्या गावातले ओळखतेत ना आता गाव कसं आहे आपलं. असन कोणी कोणाच्या घरी पाहुणे आली असन, कोणीकडून फिरायला निघली असन तर भटकली असन. हो काय माहीत बापा कोण होय काय होय. आणि त्या दिवसपासून मग अजून नाही दिसलं, तसं दिसले नाही, आढळली नाही बिलकुल नाही. जेव्हा हो जेव्हा काय गोष्टीच करून राहिल्या, झालं ते दिसलं आलं गेलं पार पडलं. जेव्हा आता हो जेव्हा जेव्हा.
आजी झोपणं काऊन बसलीच आहे?
अरे धनंजय तू माय नाही आली ना अजून?
अजून नाही आली? एवढी रात झाली तरी मग इकडे येवाले अंधार पडते ना, येऊन जायला पाहिजे होतं ना आईले. तिथंच आहे का बारशा घरीच आहे का? बारशा कमला काकूच्या घरीच आहे का आई?
हो तिथंच तर आहे बाबा. जेव जेव म्हणली तर मग जेवतो म्हणे शेवटी. तर सगळ्या जणी जेवत असन बापा. आता आम्ही जेवलो आणि येऊन गेलो. तू जेवला?
हो आजी जेवलो ना, आम्ही सगळे माणसं सोबतच तर बसलो होतो.
हो त्या बाप त्या बाप जेवला? कुठं गेला त्या बाप बी तर नाही घरी.
हो बाबा वावरात गेले आई, बाबा वावरात जातो म्हणे, डुकरं येऊन राहिले म्हणे वावरात, तर गेले बाबा वावरात.
असं त्या बाप वावरात गेला आणि हे तिथंच आहे. झोप तू, झोप तू झोप. ते आली म्हणजे झोपतो मी, येईनच आता ते जेवण खाऊन.
हो आई, मामी मामी आली का?
हो ते आली, आम्ही सोबतच बसलो होतो. धनश्री ते मामी मनू आम्ही सोबतच बसलो होतो. तिले म्हणून बसवत नाही म्हणे, ते शांता संग बसल म्हणे. ते बसले असन त्या ते शांता घरची, अजून ते कमला तेच तेच आणि गंगा गिंगा त्या बसल्या असन बापा शेवटून. तू झोप ना बाबू धनंजय, तू झोपून जा. आली म्हणजे झोपतो मी, ते येईनच आता ते. तू झोपून जा, जा. तुला उद्या सकाळीच लवकर जायला लागते.
हो आजी ठीक आहे.
माय हो बापा रे, हे काय काय घडून राहिलं बापा मा संग. हे काढू माझं अजून नाही दिसलं मला. आणि मग मा रस्त्यातच उभा आहे बापा. अरे बापरे, अजून बोंबलू नाही राहिलं बापा. एका रंगाचं केन चढून राहिलं बापा. ते काय कोण पाठवलं काय बापा भारमंतर करून मायासाठी करते काय मावर हमला तर? हालत नाही का डोलत नाही, तिथच्या तिथं उभा आहे बापा. आणि तिथून मला घुरून राहिलं, घुरू घुरू पाहून राहिलं. जसं वाटते का माया मागच्या जन्माचा दुश्मन होय काय बापा. हा कोणातरी मा नावराशी पाठवला आहे याले भारमंतर करून. इथून जाण्यात फायदा नाही रे बापा, तिकडून निघतो आता मी पटकन. कोणी आहे नि मा संग? माय म्हणत होती ना तेच खरं होतं गड्या. हा पटकन जेवण माय संगत जायला पाहिजे होतं.
माय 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 माय, अरे देवा रे, तिथून इथं कसं काय आलं हे भातच? मुलीच गाडू घरून राहिलं रे देवा रे देवा. अ माय माय वा माय. काऊन वा इंदिरा, काऊन वा, काय झालं? माय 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 माय, घरावर घरावर पाय वरत काळी मांजर काळी मांजर मा मागच लागली हो माय. घरावर काही मांजर आपल्या घरी काय वा? आपल्या गावात हाय बी तरी काय काळी मांजर? नाही नाही, अशी मांजर असेल पण काही मांजर आपल्या गावात नाही आहे बाबा, अजून नाही दिसली मध्ये. तुला कुठं दिसली? माय त्या तिकडे तिथं आपलं सवाल आहे का नाही, लाईट आहे, लाईटाचा खंबा आहे तिथं मी येत होते ना, मला आडवीत झाली ना, अशी घुरू घुरू पाहत होती मला. आणि ये बाय घरावर मी तिकडून मी इकडून आले मग पयत तर मग पहिलेच इथं येऊन बसली होती घरावर. काही माझं थांब बरं, पाहतो बरं आहे काय तर. कुठं आहे व काही माझं? काही नाही ना. हा काहीच तर नाही घरावर, काही नाही ना, पांढरी नाही. काय दिसलं म्हणतो तुला काळी माझं आहे तर नाही ना? हा माय माय इथंच होती, इथंच होती माय, घरावरच बसले होते त्या कोणत्यावर हा, कवेलावर. माय माय डोळ्यानं पाहिली म्या, इथंच होती माय. इथंच होती म्हणतं तर मग काय बच्चा बत कुठं पळाली असन, जाऊ दे, आली असन कोणी इकडून तर राहू दे. चल अंदर होय तू, चल होय अंदर. आ, एवढ्या रातची रातची येत राहतं, हमेशा रातची रातची येत राहतं कामावर, तिथून ठेल्यावरून बी मीरा निरा रातची रातची येत राहतं. तुला भात झाला असन काय, तुला भात झाला असन. आहेच ना आपल्या गावात काळी मांजर? नाही माय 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 थांब गं. हे बाय कुठं आहे व? काही तरी माय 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 तिथंच होती. ओ पावली, ओ पावली माय, गायब झाली, गायब झाली माय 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 गायब झाली मांजर, गायब झाली काळी मांजर गायब झाली. चाल तू अंदर चाल, तू इंदिरा तू अंदर चाल, झोपून राह तू. काही दिवशी तशीच करत होती तू, काय झालं आणि काय नाही तुला आता. चाल बरं, उद्या नेतोच आता तुला एखाद्या दर्ग्यामध्ये नेतो तुले. चाल बरं, आता झोपून राह तू, तुले काहीतरी वय, तुले काहीतरी लागलं तुले नावराशी आलं काहीतरी तुया म्हणून तर त्या दिवशी उपावलं उपावलं करत होती. माय नाही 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 माय, असं काही राहतच नाही मा नावराशी, तसं बिसं काही नाही. अ, ते मा संग कोणीतरी खेळ करून राहिला माय, नक्की मा संग माय दिमाग खराब करण्याचा प्रयत्न करून राहिला कोणतरी. मी धनाचे ठाव ना कोणाला तरी जलन होऊन राहिले. अंदर चाल, पहिले अंदर चाल तू, अंदर चाल, बाहेर उभी नको राहू रातची. माय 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 तू थांब माय, ऐक. नाही माय, मला काही ना काही गडबड दिसते बा. आम्ही तिथं उभी होती का नाही, तर माझं तिथं होती, मलेच पाय नाही रा, समोरही नाही सरके आणि मागही नाही सरके. मला असं वाटे का हे माझे मारायला धावते का आता, करते मावर हमला, पण काही नाही केलं तिनं. आणि मग मी तिथून धावत पडत नाही सुटली, तर इकडे येतो तर पहिलेच तिथंच होती. हा माझं पहिलेच तयार होते तिथं. हेच वय तेच वय का दुसरी वय ते नाही समजलं मला, पण दोन्ही सारख्याच होत्या, तिथं बी सारखीच होती आणि मग इथं बी सारखीच होती. असं कसं? हेच माझं मी येवाच्या पहिले तिथं कशी काय आली इथं आपल्या घराच्या वर? नाही इंदिरा, काहीतरी तुले बाहेरचा झटका आहे काहीतरी. हे त्या नावराशी कोणीतरी मंत्रलेलं माझं रसन हे अं, त्या नावानं बरोबर तुले दिसते ते. आणि मी पाहतो तर मला नाही दिसली, आणि ते कोणती तरी डायना बाई म्हणतं ते रमालाही दिसली काय? हो ना माय, पहिले रमालाच दिसली ते. आणि मग रमानं मला म्हणलं बाई बाई ते पा, आणि म्या म्या पाहिलं तर आमच्या इकडे आली मग, आणि जवळ आली ना मग अशी बोलायला लागली. मग तिने गाडीवर बसून आम्ही आणलं मी इथपर्यंत. तर मी कुठंच जातो म्हणे, मी सोनसान रस्त्यावरच राहतो म्हणे, अशी म्हणे. हम्म, नक्कीच ते हम्म, काहीतरी गडबड आहे बाई मला वाटते. चाल बरं, उद्या तुला दर्ग्यातच नेतो. हो, हे तुला माझा दिसते ते उपावली म्हणतो मग ते अं, रमाला माहीत झालं होतं का उपावली म्हणून? हो माय, रमाले दिसली, मला दिसली, आज माहित नाही तुला काऊन नाही.